सुंदर लाईट सिस्टीम ज्यांची आहे त्यांच्याकडून साहेबांचा गौरव या ठिकाणी करण्यात येतो. साहेबांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. आणि नंबर दोन ची लढत सुरू झालेली आहे. पैलवान बाळू बोडके आखाड्यावरती या. राकेश कुमार मैदान में आइए. नंबर दोन ची लढत सुरू झाली. एकवीस हजार रुपये इनामाची. कापिओ दगडातील कोळी पुतळा एक Black Tiger या अकोला तालुक्याचा अस्सल हिरा पैलवान विनोद सालकर.
अंबड ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांचा सत्कार होत आहे अंबड गावच्या वतीनं.
नाथाभाऊ भोर यांच्याकडून आमदार साहेबांना सन्मानित करण्यात येते. आखाड्यावरती शवास मनमाडकर आक्रमक झाला. सचिन सुवर्णवारच्या नाव भगव्या लांगेचा आणि लाल लांगेचा Black Tiger विनोद सालकर. सालकर सरांचा चिरंजीव याच तालुक्यातील पिंपरीचा पोरगा आखाड्यावरती लढतोय मंडळी. नंबर एक ला लढणारे दोन्ही पैलवान आखाड्यावरती चला. बाळू बोडके चला.
या निमित्तानं
राकेश कुमार मैदान में आइए.
नाथा भोर आंबडगावचे माजी सरपंच हे पण या निमित्तानं उपस्थित आहे. त्याच्याबरोबर कानवडे सर हे उपस्थित आहेत आणि त्याचे सगळे सहकारी उपस्थित आहेत. या जमलेल्या प्रेक्षकांच्या वतीनं आणि आखाड्याच्या वतीनं तुमचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.
धन्यवाद. काकेत हात घातलेला विनोद सालकर पैलवान या तालुक्याचा एक अस्सल हिरा आखाड्यावरती लढतोय. टाळ्या वाजवा की सर्वांना जोरदार एकदा. पिंपरीचा पैलवान, आपल्या भागातला पैलवान, या शिवधडीचा पैलवान आखाड्यावरती लढतोय मंडळी. गणेशाची सिद्धी चाणक्याची बुद्धी म्हणजे पैलवान, शारदेचं ज्ञान आणि कर्णाचं दान म्हणजे पैलवान, भीष्माचं वचन रामाची मर्यादा म्हणजे पैलवान, माझ्या वीर हनुमंताची ताकद म्हणजे पैलवान. म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान.
वा नरके सर, काय या आखाड्याचं आयोजन केलंय तुम्ही? कसं कुस्त्याचं मैदान असावं ते राजूरमध्ये येऊन पाहावं.
इंटरनॅशनल पैलवान महान गुरुवर्य, कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका आणि नंदगाव ज्यांचं गाव, भारत मातेच्या कीर्तिमुकुटासाठी त्यांनी अनेक पदके मिळवून दिले. असे तानाजी नरके सरांसाठी एकदा जरूर जोरदार टाळ्या वाजवा सर्वांना. महान गुरुवर्य ज्यांच्या कडकपट्टीमध्ये महाराष्ट्रात अनेक पैलवान घडले मंडळी. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मैदानं, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा असो, सुंदर आयोजन आणि नियोजन करण्यामध्ये तानाजी नरके सरांचा हातखंडा आहे. आणि आखाड्यावरती येतोय सह्याद्रीचा ढाण्यावर पैलवान बाळू बोडके आखाड्यावरती आला. टाळ्या वाजवा सर्वांनी जोरदार. ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र चॅम्पियन मूर्त लहान आणि कीर्तमान असा नाशिक जिल्ह्याचा ठाण्या वाघ आखाड्यावर त्याला बाळू बोडके त्याचं नाव.
वा, महाराष्ट्राचा ढाणेवाघ.
महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये सर्वपरिचित असताना पैलवान बाळू बोडके आखाड्यावर त्याला आणि पंजाब केसरी किताबाचा मानकरी राकेश कुमार आखाड्यावर त्याला टाळ्या वाजवा जोरदार सर्वांनी.
टाळ्या वाजवा जोरात.
पंजाब विरुद्ध महाराष्ट्र. साहेब, हा काळ्या लांगेचा बाळू बोडके दिसायला फार छोटा आहे. उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होत असते. ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे आणि महाराष्ट्र केसरी कुस्ती अधिवेशनामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये गहुंजे नावाचे छोटंसं गाव आहे. एका रिक्षा चालकाचा पोरगा आहे बाळू बोडके. टाळ्या वाजवा सर्वांना जोरदार.
अरे जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आणि पंजाब केसरी किताबाचा मानकरी हा राकेश कुमार आहे. साहेब, याची कुस्ती कोल्हापूरला होती. कोल्हापूरवरून कुस्ती करून या ठिकाणी राजूरला पोहोचलाय तो देखील पैलवान. तो पंजाब केसरी किताबाचा मानकरी आहे. तिच्या गटात तोही चॅम्पियन पैलवान आहे.
या सगळ्या पैलवानांची निवड नरके सरांनी केली.
बरोबर
असे तोलाची सगळी जोडी इथे आहेत, दोन्ही सगळीच पोरं आपली आहेत, झुंजय आपल्यासाठीच देत आहे. पण इथून जाताना प्रत्येक जणांना असं पाहिलं पाहिजे की आपली पण पोरं अशीच वजवली पाहिजे, नाहीतर रात्रीच्या ढाब्यावरून येत असतील तर काय खरं आहे आपलं.
बरोबर, अगदी बरोबर. साहेबांनी सांगितलेले शब्द जरा कानामध्ये रुजवा आणि आपल्या घरात एक असं तयार करा. चाललेला कार्यक्रम करमणुकीचा नाही, जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत नाही तर आपल्या घरात राबवायचा कार्यक्रम आहे. या जो विनोद सालकर आखाड्यावरती लढतोय, Black Tiger या भागाचं वैभव आखाड्यावरती लढतोय. पुत्र जन्म ऐसा गुंडा त्याचा त्रैलोक्य लागावा झेंडा. तुम्ही जर हापूस आंबा लावलं मंडळी तर हापूस आंबच येतील, त्याला लिंबोळा येणार नाही. जे पेराल तेच उगत असते. म्हणून आपला पोरगा कोणामध्ये बसतोय, कोणामध्ये उठतोय, तीन पाणी खेळतोय की तेरा पाणी खेळतोय हे पाहण्याची गरज आहे. एकशे चाळीस कोटीचा माझा भारत देश आहे. तरुणांवरती या देशाची कारोबार बाहेर लावली, बाप रे बाप. आणि बाहेरल्या टांगेवरती पैलवान विनोद सालकर, जे हनुमान कुसकोर अकोली पिंपरीचा पोरगा, या शिवधनीचा पैलवान विजयाला टाळ्या वाजवा सर्वांनी.
वा.